सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. अ, दयानंद पालकर, मुक्काम पोस्ट गजरगाव, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
आपली जी ककडीची व्हरायटी आहे सर, ककडीची व्हरायटी कोणती हो?
अ, सरपंच.
सरपण.
हां, चौदा फेब्रुवारी.
किती तारखेला लागण केली? चौदा फेब्रुवारी. आज तारीख किती आहे?
आज चोवीस एप्रिल.
एप्रिल आहे, म्हणजे दीड महिना झाला.
हां अ, हां दोन महिने.
दोन दीड दोन महिने झाले आहे की नाही?
हो हो.
आता दोन महिन्यात ज्याला जे टेम्परेचर बघितलं साहेब, तर टेम्परेचर किती आहे हो? हायेस्ट किती आहे?
त्यावेळेपेक्षा आत्ता आणि हायेस्ट आहे. आता चा चाळीस बेचाळीस असेल.
बेचाळीस टेम्परेचरला आहे.
हं.
ह्या टेम्परेचरला साहेब मधमाशीची संख्या किती आहे आता आपल्या प्लॉटमध्ये?
भरपूर आहे, भरपूर आहे.
हां, प्रत्येक फुलामध्ये मधमाशी आहे.
मधमाशी आहे. हं.
आणि ही जी शेंडा बघतो साहेब, अगदी किती इंचाला फुलं काही लागले हो साहेब?
हा, दोन दोन इंचाला आहे.
दोन दोन इंचाला फुलं काही लागले आणि जे काही लागते ते सगळे सेट होते, सेट होते.
सेट आहेत, सेट आहेत. हं.
किती गुंठ क्षेत्र आहे आपलं?
आठ गुंठ आहे पिकाखाली.
आठ गुंठ आहे.
हो.
तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय?
पंधरा वर्षे झाली.
पंधरा वर्ष झालं शेती करताय.
हो.
सगळे ह्याच्या अगोदर कधी काकडी केली होती?
नाही नाही नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच केली. बरं, ह्याच्या अगोदर कुठली पिके करत होता?
ऊस भात भात.
ऊस आणि भात. कोल्हापूर काकडीकडे वळण्याचा उद्देश काय होता सर?
ऊसातून वर्षाचं उत्पन्न, ते पण बिनभरोसा.
हा,
त्याच्यातून रोजचं उत्पन्न, रोजचं उत्पन्न.
डेली उत्पन्न. बर,
त्याच्यामुळे याच्याकडे पहिल्यांदाच वळलो.
ताजा पैसा असावा आणि आपलं काहीतरी रेलचेल चालावी या हिशोबाने केलं होतं.
हां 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 हां, एवढं. हो.
तर ह्यात यश काय आलं आणि काय काय वापरलं जरा सांगा सर.
मी बेसल डोसमध्ये कृषी अमृत, आर एन पी एच आणि S S M basal dose सुरुवातीला दिला.
बर, हां, S S M ह्याचा बेसल डोस सुरुवातीला दिला. आपला जो प्लॉट आहे सर अगदी पाट पाण्यावरचा, म्हणजे पारंपरिक पद्धतीने केलेला आहे, म्हणजे कमी खर्चाची शेती असं म्हणून केलेलं आहे की बाबा मल्चिंग नाही, ड्रीप नाही, काय नाही, कमी फक्त बीचं टोकन.
पूर्ण पाटपाणी. पारंपरिक पारंपरिक. हो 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 हो. ठिबक नाही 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 नाही.
बी टोकन केली का रोपण?
बी टोकन टोकन केली.
बी टोकन केली.
हो.
ज्यावेळेला बी टोकन केली साहेब त्यावेळेला किती दिवसात उगवला बी?
सहाव्या दिवशी.
उगवला.
हो.
तसा काकड्याचं बी उगवायला तसा वेळ होतोय, तरी सुद्धा आपण बेसल डोस काय दिला म्हणला सर?
हां. कृषी अमृत, आर एन पी एच, S S M.
हां, आणि S S M ह्याचा बेसल डोस दिला.
हो.
आणि ड्रीप ॲप्लिक पाट पाण्यातनं आणि फवारणी वगैरे काय वापरल्या?
Soil charger, त्यानंतर पेस्ट फायटर, फ्रूट चार्जर,
हम्म. हां,
त्यानंतर फ्लॉवर चार्जर, सगळी सगळी पूर्णच पूर्ण सगळे.
बरं, म्हणजे SCT वैदिकचे सगळे उत्पादन सगळे उत्पादन सगळे वापरले. बरं, ह्याचा फायदा काय झाला साहेब?
साहेब, सुरुवातीचं पंधरा दिवस मला तोडून आवरायला नाही, दिवसातून तीन वेळा तोडून आवरायला नाही, दिवस तीन वेळा
हां, काय म्हणा साहेब? दिवसात ना? का बरं?
तोड राहिलीच एवढी की आत तुम्ही तिकडे जर आत बघितला तर पूर्ण असे ढीग लावलेत आम्ही, राहिलेली राहिलेली आणि लोकांनी पोती भरून मसरांना नेलेत, जनावरांना.
हां, का बरं राहिलेली? का बरं
आम्हाला तोडूनच आवरायला नाही.
तोडायलाच आवरलं नाही?
हां, त्यामुळे मी ते प्रोडक्ट थोडंसं थांबवले.
का बरं
तोडणे आवरेना.
तोडणी आवरण एवढा माल दिला?
अहो, दिवसभर आम्ही तोडायचं आणि ते विकायचं कधी?
हां, म्हणजे हात विक्री करत होता आपण.
त्यामुळे हात विक्री हात विक्री.
बर,
त्यामुळे आम्ही ते पंधरा दिवस प्रोडक्टच थांबवली, वापवलीच प पंधरा दिवस थांबवली.
वापरायची थांबवली की जे पहिल्या ताकदीला जे आपण बेसल डोस दिला आणि जे ड्रिप ॲप्लिकेशन पाट पाणी दिलं त्याच्यावर जे एवढं वेल पसरला आणि एवढं उत्पादन निघालं की उत्पादन तोडायला आवरणा.
हा, त्याच्यावरतीच सगळं आलं, त्याच्यावरतीच आलं. हो, आवरेना.
आणि सुरुवातीला एक पहिल्या दिवशी जी गावली होती वीस किलो, ते आमचं इथे एक मंदिर आहे, वीस किलो आठ गुंठ्यात चाळीसाव्या दिवशी वीस किलो वीस किलो.
हम्म. पहिला तोडा किती किलो झाला? किती गुंठ्यात? आठ गुंठ्यात चाळीसाव्या दिवशी वीस किलो तोडा. बर
ते मी इथं महादेव मंदिर आहे आमच्या गावात, तिथं प्रसादसाठी मी पहिल्याच दिवशी ते दिलेले.
बर.
त्याची चकाकी आणि हे लोकांनी बघून अगदी बेस्ट माल, आणि तसाच माल पंधरा दिवस निघाला कंटिन्यू.
हां हां कंटिन्यू. बर. नंतर तोडे किती झाले, किती किलोचे निघाले?
त्याच्यात आता एक दिवस आड साधारणतः चाळीस पन्नास चाळीस पन्नास चालू आहे.
नाही नाही, त्यावेळेला सुरुवात ज्यावेळेला झाली त्यावेळेला वीस किलोवरून किती किलोवर गेलं?
हां, डायरेक्ट ऐंशी किलो तोडले मी, ऐंशी ऐंशी किलो तोडले
काय सांगता, एका दिवसाला काय दर ककडीचा?
मी. चाळीस रुपये पन्नास रुपये विकत होतो.
पन्नास रुपये सरासरी धरू, आठ चोक बत्तीस, तीन हजार रुपये डेली.
हो, बत्तीस तीन हजार रुपये डेली.
दिवसातनं कितीदा तोडा लागायचा साहेब?
तीन वेळा तोडलेत मी, माणसं घेऊन तोडलेत.
साहेब माणसं घेऊन दिवसातनं तीनदा फिरावं लागायचं, तरी सुद्धा माल पाठीमागं राहिला.
तीन फिरायला तरी पण राहील. आता इकडे बघितलं तर पिवळं सगळं दिसणार तुम्हाला, ढीग लावलेले.
ढीग ढीग मारून ठेवलेत आणि ती तुम्हाला तोडायला वसरलेत आणि वेलाच्या आत गुंतून राहिली.
हो, गुंतून राहिले राहिले. आता सुद्धा अजून ह्याच्यात खाली आहेत. हे बघा,
ही पुढं ओगा हे
हे असे तिकडे ढीग आहेत.
म्हणजे वस ओगा हे पण आहेत ओगा हे अशी तुम्ही ती तोडायला वसरलं नाहीत.
हे बघ, हे बघा ढीग आहेत.
साहेब तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
हां, ते कमीत कमी पंधरा वर्षे.
पंधरा वर्षाला शेती कर. असं कधी ऐकलं होतं का हो बाबा आपण एखादं पीक लावलंय आणि ते भरमसाठ एवढं निघाले की तोडायलाच वसरणं?
अहो कधीच नाही. इथं जे येणारे तोडायला ते फुलं बघून म्हणायचे पान कमी आणि फुलं जास्त दिसायला लागल्यात तुझी,
बर, एवढा माल आहे.
एवढं. हा,
असा माल त्यांनी सुद्धा कधी बघितला, कामगारांनी सुद्धा कधी बघितला नव्हता.
बघितला नाही नाही. एक दिवस तर बारा तेराव्या दिवशी तिथं असा ढीग मारला मोठा बारीक अशा काकडींचा.
हा हा
गावात सप्ताह होता, त्यांना दोन पोती दिली. रामनवमी होती, त्यांना दोन पोती दिली.
बर. म्हणजे देवाला दिलेलं कुठं वाया गेलेलं नाही.
हो, दे नाही.
आणि जे काय आपण पोषण दिलं ते वैदिक दिलं, अजिबात नाही केमिकल.
हां, केमिकल नाही. एक केमिकलची फवारणी केली, मधमाशीच गायब.
हां बर.
आठ दिवस मधमाशी, ते मन नाराज झालं.
हां हां
परत फ्लॉवर चार्जर, फ्रूट चार्जर हे परत मारलं.
हां
आज बघा परत भुई चालू आहे सगळीकडं.
विमान फिरल्या फिरायला लागले.
हां, हो,
आणि परत म्हणजे तुम्ही केमिकल एक चुकून एखादा स्प्रे घेतला म्हणा, घेतला, त्याचा साईड इफेक्ट लगेच जाणवला तुम्हाला, मधमाशी गायब झाली.
एक घेतला घेतला. हां, जाणवला जाणवला, गायब गायब.
आता सेटिंग कोण करते, परागीभवन कोण करते?
मधमाशी मधमाशी.
मधमाशी.
हां, मित्र.
मधमाशी मित्र आहे का शत्रू आहे? तुम्ही मित्राला काय केलं, केमिकल देऊन घालवलं.
हा, औषध घालवलं.
परत ती किती दिवसांनी आली?
आठ दिवसानंतर परत चालू झाले.
कुठला फवार मारला? वैदिकचा मारला, मग ती आली.
हां, वैदिकचा मार, मधमाशी आली.
म्हणजे एस सी टी वैदिक हे निसर्गासोबत काम करते, हे की नाही?
हां हां,
तुम्ही एस सी टी वैदिककडे वळाला कसं आणि कशी माहिती काय आली तुम्हाला?
मी ते व्हिडिओ बघायचो यूट्यूब. मला ही काकडी करायचीच होती, काय नवीन करता येईल व्हिडिओ बघायचो.
हां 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 हां
आणि एक मला नंबर मिळाला धुळ्यात, धुळे नंदुरबार.
बर बर. नंदुरबार धुरे.
हां, तिथला एक नंबर मिळाला, त्यांना फोन लावला मी, मला काकडी करायची आहे.
हां हां
तर ते म्हणाले तुम्ही सोयल चार्जरवरच काकडी करा आणि मला फोन करून सांगा म्हटले काय होतं आहे ते.
बर बर बर
आता मी त्यांच्याबरोबर दोन दिवस आडानं कॉन्टॅक्टमध्ये असतोय.
बर बर.
हे जर मी पाट प- ठिबक आणि मल्चिंग असतं किमान याच्यात लाख दीड लाख रुपये सोडले नसते.
हां हां कारण की एवढा माल आपला मात्रा पण झालाय.
भरपूर हो, टनभर माल मात्रा झालाय.
बर, तो जर साहेब सगळा माल जर आपण हार्वेस्टिंग केला असता आणि मार्केटला गेला असता किती पैसे झाले असते?
कमीत कमी त्याच्यात तीस चाळीस हजार रुपये तरी झाले असते.
झाले असते. आता किती झालेत?
हां, आता साधारणतः माझे या पाटपण्यामुळे थोडंसं कमी झाले, पण पन्नास हजारपर्यंत झाले.
झालेले आहेत.
हां,
कारण अजून माल बघतो साहेब, इंचा इंचाला माल.
अजून एक अजून पंधरा ते वीस दिवस
ओके, मधमाशी बघतो साहेब, इंचा इंचाला माल आहे. ओके, मधमाशी बघितली तर ओके, मधमाशी प्रत्येक फुलामध्ये अशी घोंगा होते, है की नाही?
हां
म्हणजे एक एक स्प्रे मारल्यानंतर परत मधमाशी चालू झाली.
चालू झाले. हं.
असं साहेब इंचा इंचाला माल लागला आणि एवढं जर पैसे व्हायला लागलं तर बऱ्यापैकी शेतकरी म्हणते शेती परवडत नाही.
नाही परवडते.
खरं ती वैदिक शेती केली पाहिजे.
हां, वैदिक शेती केली पाहिजे, केमिकल परवडत नाही,
बरं, तुम्ही ह्याच्या अगोदर साहेब केमिकल शेती करत होता, तू वैदिकडे का वळाला हो?
पूर्ण केमिकल. मला ते केमिकल तर त्याचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न दिसतच नव्हतं.
हां बर, जे यायचं ते खर्चावर जायचं.
दुसरी गोष्ट, खर्चावळ्या आणि कंपन्या ह्या औषध मारा ते मारा, ते किती गॅरंटीचं आहे, किती चालतंय ह्याची काही गॅरंटी नाही.
हां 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 बर,
दुसरी गोष्ट हे दुकानदार हे तुम्ही आज इकडं आलाय तसं कोणी इथे बघत नाही ते काय झालंय हे, असं झालंय, हां हे मार, ते साहेब कमी व्हायला नाही, हा ते मार, तुम्ही पहिल्यांदा इकडे शेतात आलाय.
हां, बांधावर कोणी येत नाही. बर बर, हां बर, म्हणजे प्लॉट बघून काहीतरी मार्गदर्शन तरी मिळतंय ह्या उद्देशाने तुम्ही ह्याकडे आला.
आ, त्या हा अगदी बरोबर, तुम्ही इकडं आलाय, त्यामुळे ते एक मला ते व्हिडिओ मी बघायचो की तुम्ही प्लॉटवर जाताय आणि माहिती देताय त्यांना, ते चांगलं वाटायचं, म्हणून मी ह्याच्याकडे वळलो.
बर, हां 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 वाटलं. बर बर,
मग
मातीमध्ये काय बदल झाला?
माती भसभसीत झाली, ह्याच्या खाली उकरत नव्हतं.
झाली आधी कशी असायची?
हे बघा, ह्याच्या खाली उकरत नव्हतं. हे बघा,
साहेब सहज हात जातोय असा जेसीबी चालल्यागत.
हे बघा, हे बघा, ह्याच्या आधी इथं हातच घालायचा नाही, ह्याच्या खाली घट.
घट
हे बघा, अगदी भसभसीत, अगदी भसभसीत, अगदी भसभसीत.
पोकळ भुसभुशीत, किती पण खाली जावा भुसभुशीत जाते.
हो,
बर, म्हणजे वैदिकनं आपल्या साहेब माती पण सुपीक केली.
जमीन चांगली राहिली,
हा, मा जमीन शिल्लक राहिली तर आपण पुढच्या पिढीला काय तर देत.
जमीन शिल्लक राहिली.
तुम्ही साहेब आज दहा कोटी रुपये जरी मिळवले आणि बँकेत ठेवले तर ते परत मिळतील याची गॅरंटी आहे का?
हां, नाही नाही नाही.
मातीत तुम्ही जर सुपीक त्याला पौष्टिक अन्न दिलं, माती बलवान केली आणि पुढच्या पिढीला दिली तर काय होईल?
हम्म. हां, हो, चांगलं चांगलं शेती करणार, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढची पिढी आरामशीर उत्पादन काढू शकते. खरे खोटं आहे? बरं, तर तुम्ही एस सी टी वैदिककडे वळाला व्हिडिओच्या माध्यमातून. किती व्हिडिओ बघितले असेल तुम्ही अंदाजे?
व्हिडिओच्या माध्यमातून दररोजचे अजून पण चार बघतोय, अजून पण चार दररोजचे बघतोयच, दररोज मी राम सरांचे आवर्जून व्हिडिओ बघतोय.
किती दररोज बघताय? सर साहेब तुम्हाला शेती शेती किती एकर आहे?
शेती इथं तीन एकर आहे.
तीन एकर आहे.
हं.
तीन एकर शेती बघून तुम्हाला वेळ कसं काय मिळतो एवढा चार पाच व्हिडिओ बघायचा?
मी संध्याकाळी सात नंतर फालतू कुठे गावात फिरत नाही, ते व्हिडिओ व्हिडिओच बघतोय आणि मोबाईलमध्ये आणि त्या रील्स बघण्यापेक्षा तेच बघतोय मी.
बर, चौकात बसण्यापेक्षा व्हिडिओ बघणे. बर, त्याचा फायदा काय झाला का हो?
अहो झाला ना, आता पुढच्या वर्षी डिसेंबरला मी आलटून पालटून एक एकर काकडी करणार आहे, दहा गुंठ आता एक महिन्यानं दहा गुंठ अशी करणार आहे.
हां बर, म्हणजे आता शेती करायला हौस यायला लागल्या.
उत्पन्न यायला लागले तर हौस यायला लागली,
पैसे मिळाले तरी साहेब शेतीला मजा येत्या, नाहीतर मजा नाही येत.
हौस येते, येत नाही. आता वरती आमचा ऊस आहे केमिकलवर, ते वर्षानं कधी कारखाना, अजून आमच्या ऊसाचे पैसे मिळाले नाहीत.
हां,
साधारणतः फेब्रुवारीला ऊस गेला, अजून पैसे नाहीत.
नाही मिळाली.
नाही माया रोजचा हात विक्री, हात विक्री.
ह्याचा ताजा पैसा मार्केटला तुम्ही हात विक्री करता साहेब, हात विक्रीचा अनुभव काय?
आता मी साधारणतः बाजार फिरतोय, तर तिथं गेल्यानंतर लोक काय करतात, मला जायला थोडा वेळ झालाच,
हम्म. तोडणी करून बांधून घेऊन जायला.
बांधून जायला वेळ झाला, बाकीचा बाजार करून तो कधी येतोय ते बघत थांबतात.
हां,
मी एक तासात चाळीस पन्नास किलो विकून घरी येतोय, एक तासात.
एका तासात मार्केटला साहेब बरेच काकड्या येतात, बरेच विक्रेते येतात.
हा मोठ्या तसाच घेऊन बसलेले असतात, डाग पडलेले, मोठ्या झालेल्या घेऊन.
हां हां
मोठ्यावरनं एक विषय कळाला की अशी काकडी मी घेऊन गेलो तर दहा रुपयाला एक विकतोय, ते अगदी असं मोडला तर कवळी.
हां हां दाखवा बरं साहेब,
ही आता पूर्वी काढून टाकलेली आहे, पण ही हा अगोदर काढून टाकलेली आहे ही.
अगोदर काढून टाकलेले. हां,
पण अशी काकडी मी दहा रुपयाला एक विकतोय आणि घेतात ते लोक, घेतात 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 जाते.
ही सुद्धा घेतात. म्हणजे पुढे गेलेली सुद्धा काकडी आपली जाती आणि त्यांची केमिकल वापरलेली एवढी सुद्धा जात नाही त्यांची, केमिकलवर असते ती.
अहो एवढी जात नाही आता, ही एवढी जात नाही. हां, केमिकलवर
आपली एवढी साहेब मोठी झाली, जून झाली तरी सुद्धा मार्केटला काकडी का जात?
जून नाही, ती जून नाही, फक्त मोठी झाली राहिल्यामुळं.
हां, मोठी झाली फक्त आतनं कवळीच आहे तरी सुद्धा ती मार्केटला चालती, मोठी सुद्धा चालती.
हां, जून हा आतून कवळीचा आहे. घेतात, मी दहा रुपयाला एक देऊन येतोय.
का बरं चालती साहेब?
त्याची चव आहे आणि कवळी आहे काकडी.
हा, चवीमध्ये बदल आहे आणि मोठी जरी झाली तर ती कवळीच राहत्या.
हां, चवीमध्ये बदल, कवळीच राहते.
तुमचं वय किती?
माझं वय बेचाळीस.
बेचाळीस वय. असं कधी तुम्ही घडलं, आपण पण मार्केटमधनं भाजीपाला आणतोय का नाही, असं कधी घडतंय का हो कधी मोठी ककडी आणली आणि ती कवळी निघाली आणि चवीला हाय अशी राहिली?
हां, नाही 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 नाही.
कधीच राहत नाही. ज्यावेळेला तुम्ही हात विक्री करताय त्यावेळेचा ग्राहकांचा अनुभव काय?
हां, ग्राहक म्हणतात, मी सांगतोय ना, थांबतात लोक.
किती तास
ते बाजार बाकीचा करून येतात. मी एखाद्या वेळेस जर नाही जायला जमलं तर मग घेत असतील.
जायला लेट झाला बाबा, इथलं तोडणी करून आवरून जायला जर लेट झाला तर सुद्धा ती थांबत्यात.
हा, आवरून जायला लेट झाला. हम्म हम्म थांबतात थांबतात थांबतात.
बरं, का बरं थांबते ती?
त्याची चवच तशी आहे. तुम्हाला आत कुठं किडकं मिळणार नाही, मऊ मिळणार नाही, नाही मिळणार.
चवीमध्ये बदल आहे. हां, कापसायला नाही काय नाही, एकसारखा असं टेस्टला एक नंबर.
अगदी घट घट घट, अगदी बेस्ट, अगदी छान चवीला.
चवीला कशी लागते आहे की नाही?
हो,
चवीवर ककडी आपली जाती आणि रेट मार्केटपेक्षा दहा रुपये जास्त आहे.
चवीवरती दहा रुपये जास्त, दहा रुपये जास्त.
साहेब दररोज पन्नास रुपये ककडी आपण विकली समजू, सरासरी पन्नास रुपये धरू आणि दहा रुपयाने एक्स्ट्रा दर मिळाला तर एक्स्ट्रा रुपये किती रुपये मिळाली?
हम्म हां हां, एक्स्ट्रा पाचशे रुपये मिळाले ते.
मिळाली पाचशे रुपये. आपण एस सी टी वैदिकवर तर दररोज खर्च करतो का?
नाही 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 नाही.
म्हणजे एस सी टी वैदिकची जी उत्पादन आहेत ही आपल्याला फ्रीमध्ये मिळाली आणि वर बोनस मिळाला.
हां, बोनस मिळाला. हां, बरोबर.
असा अभ्यास सरासर जर अभ्यास केला तर असाच अभ्यास करायला आपल्याला मिळतोय.
हम्म अभ्यास, हो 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 हो.
आणि साहेब ही जे समाधान आहे बाबा ग्राहक आपली वाट बघत बसतोय, ह्या जे समाधान आहे
हां हां, अगदी मला थोडं सुरुवातीला बाजार फिरायला जाईल काय नाही, माझी विकल काय नाही असं वाटायचं.
हा वाटायचं.
आपण एका बाजारात गेलो, दुसऱ्या दिवशी तिथं दुसऱ्या आठवड्यात गेल्यानंतर ते अर्ध्या तासात आलाय तुम्ही, द्या इकडं आम्हाला एक किलो द्या, दोन किलो द्या.
ती वाट बघत थांबलेली ती तुमच्याकडे झाली.
हो हो, माझ्याकडेच माझ्याकडेच.
म्हणजे जशी झुंबड पडते तशी झुंबड पडते.
हां, ते बाकीचे साईडचे व्यापारी म्हणतात हे रेट कमी लावतोय काय काय, ह्याच्याकडे लोक आहेत, पण रेट त्यांच्या एवढाच असतोय माझा.
बर, त्याच्यापेक्षा दहा रुपये आगाव.
पण हां, पण क्वालिटी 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 अर्धा एक तास जास्तीत जास्त असली पण विकली मी दहा रुपयाला एक, मोठी मोठी घेतात लोक, चव असते.
खरं क्वालिटीवर आपला माल असा संपतो अर्धा तासात गायब. पण मोठी झालेली सुद्धा, कारण ती चव असते त्यांना, त्यांना चव कळाली.
हां
ग्राहकाला जर साहेब चव कळाली तर तो आकर्षित होतो.
हां, हो,
मधमाशी इथं आकर्षित का झाली?
हां, बरोबर आहे ना.
की त्यांना त्याला इथं जो मकरंद मिळाला तो मकरंद खाण्यासाठी तो मधमाशी इथं आकर्षित झाली.
आकर्षित झाली.
तसंच ग्राहकाला पण तो जो स्वाद पाहिजे आहे तो स्वाद वैदिकमध्ये मिळाला म्हणून तो ग्राहक सुद्धा आकर्षित होतोय.
हां, मिळाला, बरोबर बरोबर आहे.
साहेब जर असं जर प्रत्येक शेतकऱ्यांना जर उत्पादन काढलं तर काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
अगदी शेतकरी सुखी होईल.
आज रोजी साहेब शेतकरी सुखी आहे का?
नाही
समाधानी आहे का?
नाही नाही नाही
शेतीतलं उत्पादन साहेब तुम्ही आता पंधरा वर्ष झाले शेती करताय, किती पैसे बँकेत ठेवले?
नाही, जिथं तिथं. अहो, फेब्रुवारीला उसाचे पैसे आले की जूनला पूर्ण मोकळाच.
बर, पैसे हातात शिल्लक राहायचे.
नाही नाही नाही,
आता वैदिकडे वळाला तुम्ही,
अहो एक दिवस आडान दररोजचे दोन अडीच हजार रुपये आहेतच ताजे पैसे, पुढं पण येणार.
ताजे पैसे आणि पुढं पण येणार अशी, आणि कंटिन्यू चालू आहे साहेब माल.
हो हो हो,
असा ताजा पैसा जर जर शेतकऱ्याला जर मिळाला तर शेतकरी शे समा होणार का नाही?
सुखी होणार, सुखी होणार. हो,
आणि कमी क्षेत्रात साहेब लखपती होऊ शकतोय आपण आरामशीर.
होऊ शकतोय. फक्त शेतकऱ्यांना विश्वास ठेवून करायला पाहिजे.
बर बर तुम्ही साहेब पंधरा वर्षाला केमिकल शेती केली, तुम्ही का लगेच डायरेक्ट विश्वास ठेवला हो?
नाही, मला विश्वास ठेवायचाच होता आणि मी ते व्हिडिओ बघितले आणि शेतकरी कधी खोटं बोलत नाही, शेतकऱ्याबरोबर
बर साहेब, शेतकरी जरी खोटं बोलला तरी पीक खोटं बोललं का हो साहेब?
खोटं बोलत नाही.
पीक समोर साहेब बोलायला लागले, इंचा इंचाला ककडी लागायला लागले, इंचा इंचाला ते माल द्यायला लागले, माल तोडून तोडून वैतागतोय.
काकडी, हो हो हो, माल द्यायला लागले. हा, पंधरा दिवस तर वैतागलोच आम्ही,
तुम्ही वापर सुद्धा थांबवला,
थांबवला, पंधरा दिवस वापरच थांबवला.
कारण की ही तोडून हाही घातलेलं सरना दे, हे जी काही वेलान दिलं आपल्याला वैदिक बेसलोस दिल्यानंतर एवढं उत्पादन आलं की ते तोडायला सुद्धा जमना.
हा, आम्ही त्याच्यात खाली जर बघितला तर आम्ही येल तोडलेत एक आड एक येल तोडलेत, वाळलेले येल दिसतात मग.
हां, का बरं
अहो, तोडूनच आवरणा तर काय करताय ठेवून.
माल सापडणार ह्यात? हे एवढा वेल पसरलाय, भरगच्च झालाय सगळा वेल.
हो, भरगच्च पूर्ण काट्या हातात घेऊन असं हलवायचं घ्यायचं, त्यातून सुद्धा राहिलं.
बर, राहिलं साहेब.
हम्म,
असं जर उत्पादन प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं तर जबरदस्त हा आहे का नाही?
अगदी बेस्ट, अगदी बेस्ट.
आणि ग्राहक सुद्धा आवडीने घेतोय, वाट बघत थांबतोय.
घेतोय घेतोय घेतोय.
ह्यासारखं समाधान साहेब पैसे देऊन तर मिळेल का हो?
हो हो हो, नाही नाही नाही.
साहेब, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
अगदी असंच त्यांनी शेतकऱ्यांसाठी नवीन टेक्नॉलॉजी आणावी आणि शेतकऱ्याला सुखी करावं.
हां बर, तर तुम्ही S C T वैदिक कधीपासून वापरताय? ह्याच पहिलं पीक आणि ह्यात यश मिळालं, असं कधी तुम्हाला कळालं का बाबा एखादी टेक्नॉलॉजी आली आणि आपल्याला लगेच यश मिळालं, असं कधी झालं का?
आत्ताच दोन महिने झाले, पहिलं पीक यश मिळालं. नाही नाही नाही, आम्ही केमिकल वापरतोय, आता औषधं वरती मारतोय आम्ही उसाला, ते काय तसं मारला की ते काहीच नाही फरक, परत जायचं दुसरं घ्या, फरक नाही.
हां हां हां
आणि मला यांची एक टेक्नॉलॉजी तुमची आवडली की तुम्ही बांधावर येताय,
हां जाग्यावर येऊन आपल्याला मार्गदर्शन मिळते.
बाबा हां हे तुझ्यात कमी आहे हे कर, जाग्यावर येत आहे,
हां, हे महत्त्वाचं आहे. हे जर शेतकऱ्यांचा प्रत्येक शेतकऱ्याला मिळालं तर ते शेतकरी यशस्वी आणि विक्रमी उत्पादन काढू शकतोय, है की नाही?
होणार विक्रम घे घेता घेणार.
आपल्या भागात जे काय जर शेतकरी आहेत सर, भाजीपाला असू दे, ऊस असू दे, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
S C T वैदिकवर त्यांनी पूर्ण प्रोडक्ट वापरून शेती करावी, तुमच्या केमिकलपेक्षा जास्त उत्पन्न निघू शकते, चांगलं चांगलं उत्पादन मिळू शकते.
कमी दिवसात चांगलं उत्पादन येतं आणि मातीसुद्धा जिवंत राहते साहेब.
हो हो हो,
पुढच्या पिढीला जे काय देणार आहे ते अगदी आपण विषमुक्त देऊ शकतोय, है की नाही?
अगदी अगदी.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभलं सर?
ते भडगावमध्ये एक दुकान आहे, त्यांचं नाव थोडंसं मी शेलार साहेब, हां त्यांचं त्यांचं
बर, शेलार सर, शेलार सरांचं मार्गदर्शन आहे. ते जरा वयस्कर असल्यामुळे इथं पण येऊ शकले नाही, है की नाही?
नाही नाही, त्यानंतर कुंभरीमध्ये एक राज राजमाने म्हणून आहेत, त्यांच्याकडून सुद्धा मार्गदर्शन लाभलं.
हां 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 बर,
आणि वेळोवेळी तुम्हाला तुम्ही गावडे सर किंवा अनिकेत सर त्यांना मी वेळोवेळी आठवड्यातून एक दोन वेळा फोन लावतोच, काय करू काय करू काय करू हे विचारतोच.
हां हां कंटिन्यू आठवड्यात एकदा चालू असते. बर बर,
आणि वेळोवेळी तुम्ही पण मार्गदर्शन चांगलं केलं.
ओके सर. आज जे काय आपण उत्पादन घेतोय अगदी विषमुक्त येते आणि उत्पादन पण चांगलं येते आणि कमी खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय साहेब?
हो हो हो, केमिकलपेक्षा कमी खर्च.
प्रत्येक शेतकरी म्हणतात की केमिकलशिवाय शेती होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी कुठं केमिकल वापरलंय, झालं ना आलं की
बरेच शेतकरी म्हणतात की केमिकलचा त्यांच्या डोक्यात फॅड बसले, कारण बाबा केमिकलशिवाय होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी बी टोकननी नंतर केमिकलवरती आठ दहा दिवस उगवायला लागतात, हे सहा दिवसानंतर उगवून इथं जाणार येणारे बघून म्हणायचं याला काय घातलास एवढी काळोखी आणि रुंद पान.
हां, रस्त्याकडचा प्लॉट आहे आपला,
इथून जातात लोक सगळी, इथून बायका लोक सगळी जातात,
प्रत्येकाला हे वेगळं पण जाणवत होतं की बाबा काळोखी असं दिसत होतं, हिरवंगार प्लॉट.
जाणवतंय ह्याला काय घातलास दिस बघायला पाहिजे माझं अगदी हिरवगार.
साहेब, ह्या टेम्परेचरमध्ये जर हे एवढं जर म्हणजे नावलौकिक होत असेल तर
हो हो हो, अजून माझा प्लॉट चांगला आला असता जर माझं ठिबक आणि मल्चिंग असतं तर.
हां
ते मी थोडंसं गावठी पद्धतीने गावठी पद्धतीने केलं.
कमी खर्चात केलेलं आहे अगदी. आता आपल्याकडे पैसे आलेले आहेत, चार रुपये पण साठलेले पण आहेत, त्यामुळे आपण इथलं जे पुढचा प्लॉट आहे ते अगदी आधुनिक पद्धतीने करू शकतोय.
हो, डिसेंबर नंतर काकडी करणारच आहे मी, पण आता मे एंडिंगला ढबू मिरची आणि मिरची लावणार आहे वैदिकवर.
बर, म्हणजे तुम्हाला आता पुढचं प्लॉट वाढावं अशी इच्छा निर्माण होत्या.
हो हो हो,
असं कधी साहेब शेतीमध्ये काम करावं आणि असं हे करावं असं वाटत होतं का हो?
नाही हो, काहीच नाही, हाऊस कधी राहायची नाही, चाललाय तो दिवस चाललाय.
हां, हाऊस कधी राहायची नाही. बर, आज पुढचं पाठ मागचं सपाट असं होत जायचं, खरं आता हाऊस वाटते आता, आणि ताजा पैसा आला तर शेतकऱ्याला सुद्धा आनंद वाटतोय शेती करायला.
हो हो हो, हाऊस वाटते. हो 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 हो,
Okay, thank you, best of luck sir.
आभार आहे साहेब.